So hello ladies and gentlemen, तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या मराठी युट्यूब चॅनल Adarsh Harekar vlogsमध्ये. तर मित्रांनो, आज 2008पर्यंत मुलांच्या मॅच आहेत आणि त्या मॅच पाहण्यासाठी आपण निघालो, कारण आपल्या वाडीतले पोरं देखील खेळायला जाणार आहेत. त्यांच्यासोबत त्यांना आपण सपोर्ट करण्यासाठी जाणार आहोत. आणि थोडं आपण तुरलला थांबलो होता, कारण थोडं आधार कार्डचे इश्यू आहेत त्यांच्यासाठी. तर चला त्यांच्यासोबत निघूया आणि तिकडे जाऊन भेटूया आपण.
हे आल्या सगळ्या गाड्या.
या बॉडीत आणि पनवच्या बॉडीत फरक बघ काय आता.
ज्यांना म्हटलं अरे चल, काय तुम्ही जाता का मी घरात जाऊ.
बंटी बंटी होंडा घेतोय. हा.
येडा होतोय. इथं सगळा दिवस झाला.
वाईट चेंडू आणि ते 4 धावा. धाव संख्येत वाढ, धाव संख्या होते 12.
फायनली आपण इथे आता पोहोचलो जिथे मॅच चालू आहेत आणि आता पोरं आमची नाव नोंदणी करण्यासाठी गेलेत. चला आपण तिकडे जाऊन चेक करूया.
यश आदित्यसाठी पुढचा चेंडू
नीलचा काढ, नीलला फ्रंट लागेल.
आणि ते एक
A few moments later.
Check, hello hello, mic check. शेवटचे 5 मिनिटे आहेत. कोणाला नाव
चेंडू पाहूया आपल्या संघासाठी पहिला षटक घेऊन येतोय आणि ते वाईट स्वरूपात एक धाव. संघाचा विघ्न श्री गणेश होतोय.
ते एकाच बाजूला 4 खेळाडू लागलेत, इकडे दोनच लागलेत. दोन दोन
सुंदर असा फटका. हॅलो,
शॉट रे, चौकार.
6 धावा. हॅलो हॅलो,
एक
8 धावा. सुंदर असा फटका आणि या 4 धावा 12 धावा.
स्कोर आलाय रे. सारण काढ काय पण करून,
13 धावा.
सारण कंपल्सरी काढा. शॉर्ट
15 धावा.
सिक्स होता,
जरा जोर लाव.
16 धावा.
सिक्स रे.
सुंदर असा फटका, धाव संख्येत भर होते. धाव संख्या होते 23 धावा.
हा बघून बघून टाइम घे जागेवर ना.
शॉट रे.
सुंदर असा फटका. धावसंख्येत वाढ होते. धावसंख्या होते 27 धावा. सुंदर असा फटका. धावसंख्येत भर होते. धावसंख्या होते 31 धावा.
आऊट झालं.
प्रज्वल. 31 धावा. डिक्लेअर स्वरूपात एक धाव. 32 धावा.
प्रज्वल आपल्या संघासाठी बॉलिंग करताना पहिला बॉल.
सुंदर असा चेंडू.
गावात नाही काय?
निर्धाव चेंडू.
पुढे जरा किपर कर.
अरे.
आणि ते एक रन. आठवत नाही मला आता. एकच ना.
काय नाही, बरोबर आहे, बरोबर आहे. चप्पल बघ कुठे घेतला नाही ढोपराखाली.
सुंदर असा फटका.
प्रणव पाठी पाला आहे.
धावसंख्येत वाढ होते. धावसंख्या होते 8 धावा. सुंदरशी फलंदाजी करतोय ओंकार. आता मात्र प्रज्वलचा.
प्रज्वलचा चेंडू आहे.
सुंदर असा फटका. 12 धावा.
Bowler name.
अरोस.
हा.
सुंदरसा चेंडू आणि फलंदाज बाद होतोय.
काय करतोय, काय दिवे लावतोय ते बघूया.
समीर, तुम्हाला काय वाटतं या सामन्यामध्ये काय?
ऋग्वेद.
सुंदरसा फटका.
मूर्ती लहानपण कीर्ती छान असे 4-1 रन.
आता बॉल टॉट गेला काय?
17 धावा.
आऊट आहे, आऊट.
16 धावा. संघाची धावसंख्या होते 16 धावा.
हातात आहे.
निर्धाव चेंडू.
ट्राय कर ना. हा पण दोनचा गेला.
17 धावा.
17.
सुंदर असा फटका. 4 धावा. 6 चेंडू 12 धावांची गरज. 6 चेंडू 12 धावांची गरज. यापुढील होणारा सामना आशिवला देवी पंडववाडी वर्सेस गणपती बाप्पा मोरया. दोन्ही संघांनी लवकरात लवकर टॉस साठी माहिती संपर्क साधायचा आहे. 6 चेंडू 12 धावा. दरम्यान सामन्याला सुरुवात होते. गोलंदाज प्रणव. 6 चेंडू 12 धावा.
हॅलो, प्रणवचा चेंडू आर्यनसाठी. बघूया आर्यन आपल्या संघासाठी काय करतोय.
हा बॉल रे.
आणि ते पहिल्याच बॉलला पहिलं विकेट.
सुंदर गोलंदाजी पाहायला भेटते ती प्रणव कडून. फलंदाज बाद होतोय.
कांड्याच्या ऊन लागते.
धावसंख्या 13 होते 21 रन.
5 चेंडू 12 धावांची गरज.
मोबाईल तापला.
बॅट्समनने
विघ्नेश 5 चेंडू 12 धावा.
प्रणव आपल्या संघासाठी पहिल्या बॉलला पहिली विकेट. बघूया दुसऱ्या बॉलला दुसरी विकेट घेतोय का.
सुंदर फटका, विघ्नेशच्या बॅट मधून निघालेला हा चौकार. 4 चेंडू 8 धावांची गरज.
काय नाही, काय नाही, काय नाही.
4 चेंडू 8 धावा. सुंदर फटका, 3 चेंडू 4 धावा.
पण डॉट घ्यायचा आहे.
कंपल्सरी चेस राहील. 3 चेंडू 4 धावांची गरज. सुंदर अशी फलंदाजी, लागोपाठ 2 चेंडूवर 2 चौकार. 2 चेंडू आणि आता 2 धावांची गरज. सुंदर अशी फलंदाजी विघ्नेश याच्याकडून.
इथे सुंदर प्रकारे चेस करताना हेमंत पॅकर्स आपल्या संघासाठी विघ्नेश याच्या बॅटमधून सुंदर असा
कंपल्सरी चेस राहील. आता मात्र 1 चेंडू 1 धाव.
एक बॉल एक रन.
कंपल्सरी चेस राहील सामना.
एक बॉल एक रन. हेमंत पॅकर्स आपल्या संघासाठी विघ्नेश काय करतोय बघूया. एक बॉल एक रन आणि हा एक रन काढून हेमंत पॅकर्स.
सुंदर अशी फलंदाजी पाहायला भेटली विघ्नेश याच्याकडून.
हरून आल्याचा आनंद है ना, हरून आल्याचा आनंद, हरल्यानंतरची पार्टी.
अरे त्या ताकद नाही ऋग्वेदला.
त्यांच्या सोमवार त्यांनी मारली पण नाही शॉट.